नमस्कार, P P R news मध्ये आपले स्वागत आहे. मी संतोष कांबळे. आपण आज अ, सोनाराच्या दुकानातील सोनं हे सर्वजण पाहतात, परंतु शेतकऱ्याच्या अ, शेतीमधील सोनं पाहण्यासाठी आलो आहे. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी गंथडे यांच्या शेतीमधील डाळिंब शेतीची यशोगाथा आपण अ, पाहणार आहोत. तर अ, त्यांच्याबरोबर आपण डाळिंब बागेविषयी सर्व माहिती ही घेणार आहोत. तर चला पाहूया नक्की कशा पद्धतीने त्यांनी हे सगळं मॅनेजमेंट केलेलं आहे. आपण अ, पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या भागामध्ये आहोत. सिद्धेश्वर गंथडे यांच्या या शेतीच्या अ, प्लॉटमध्ये आहोत, त्यांच्या डाळिंब बागेमध्ये आहोत. आपल्याबरोबर अ, सिद्धेश्वर गंथडे व त्यांचा सर्व परिवार आपल्याबरोबर आहे. नक्की त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलंय, सध्या ऊन, वारा, पाऊस, निसर्गाचा लहरीपणा याच्यामुळे अनेक संकट या शेतीवरती आहेत, परंतु त्याला मात करत त्यांनी कसं अ, एवढं चांगल्या पद्धतीने पीक घेतलंय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुमचं P P R news मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचं नाव काय सांग?
सिद्धेश्वर धोंडीबा गंथडे, मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका पंढरपूर.
रोपं जे आहे ती सुरुवातीला रोपं कुठून आणली आणि ह्याचं अंतर किती, किती बाय कितीवर लागणार
ही भारत तुकाराम देठे धोंडेवाडी त्यांच्यातनं रोपं पूर्ण आपल्याला मिळाली आणि लागण करताना आपण बारा बाय सात वर लागण केलेली आहे आणि बेडची लागण आहे. पूर्ण बेड तयार केला आणि बेडवर रोप लावलेलं आहे. शेणखत
रोप लावताना त्याला काय खत वगैरे असं?
शेणखत टाकलं फक्त आणि सुपर पावडर.
आता डाळिंबाच्या व्हरायटी आणखी भरपूर आहेत त्या जाती, पण तुम्ही अं, ही कोणती व्हरायटी निवडली?
ही ही जुना भगवा ओरिजिनल. हे जे साल वगैरे जाड आहे आणि लॉंग रूटसाठी माल चालतो. हा किती लांब अं, प्रवास करू शकतो हा माल.
पडायला पंधरा दिवस मागे.
हा माग पुढे समजा माल पुढं तर थांबू शकतो माल.
दहा दिवस माल ताटवायचा आहे.
आणि हे जे साल जाड आहे त्यामुळं एक्सपोर्टसाठी किंवा बाहेरच्या देशात सुद्धा माल जाऊ शकतो, म्हणून ह्या जात निवडल्या.
आता वेगवेगळ्या नवीन व्हरायटी आल्या आहेत, परंतु तुम्ही अं, ही व्हरायटी निवडण्यामागला हेतू काय, किंवा अं, तुम्ही ह्या जी रोपं आहेत त्यांच्या शेतामध्ये जाऊन स्वतः बघितलं का, किंवा त्यांचं डाळिंब पीक कसं आहे बघितलं का?
मी स्वतः भारत देठे यांच्या शेतीमध्ये गेलतो. मी, माझा गणेश, अं, घरची पोरं सगळे.
बर.
तर तिथं त्यांचं फळ अगदी व्यवस्थित, एका झाडाला चाळीस किलो माल आणि तोही साईज साईज मध्ये माल होता. अं, अडीचशे पासनं सहाशे ग्रॅम पर्यंतचा माल त्यांच्या बागात बघितला आणि त्याच बागेची रोप आपण त्यांनी तयार केली होती, आणून लावले होते आपण.
डाळिंब बागेचा प्लॉट अतिशय चांगला आहे. अं, वडिलोपार्जित तुमची शेती किती?
दहा एकर शेती आपल्याला वडिलांची बेत वडिलाची.
आता किती आहे?
आता सत्तर ते पंच्याहत्तर एकर आम्ही तिघा बापात मिळून केलेले आहे.
सत्तर ते पंच्याहत्तर.
सत्तर ते पंच्याहत्तर एकर.
आणि डाळिंब बाग किती आहे याच्यामध्ये?
डाळिंब बाग त्यामध्ये अं, पंचवीस एकर आहे टोटल. दहा हजार बोर्ड आहे. हम्म. त्यापैकी हे चार हजार बोर्ड पिकावर आहे.
कधी जे लागण कधी जे?
हे जानेवारी चोवीस.
जानेवारी चोवीस मध्ये.
हो.
बरं, तिथून पुढं अं, कसं मॅनेजमेंट?
डाळिंबीचं लावल्यापासून पहिल्यापासून याला लक्ष दिलेलं आहे, खतं वगैरे सगळे टायमाला दिलेले आहेत आणि बेडवर लागण केलेली आहे सगळे पूर्ण.
हा, लावल्यापासून कसं आहे?
आणि माझा पुतणा गणेश गंगतडे तो पूर्ण हँडल करतो सगळा. गणेश कद्या
आता सध्या पिकावरची झाडं किती आहेत?
पिकावर चार हजार बोर्ड आहे.
चार हजार. त्याला अंदाजे खर्च किती आला आणि ह्याच्यामध्ये काय काय आव्हानं? कारण अं, सध्या उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतो, कधी थंडी पडते, कधी पावसाळ्यामध्ये थंडी असते, ऊन पडतं, ह्या सगळ्यांवर मात कशी केली?
कसं होतंय, याला आव्हानं भरपूर आहे. ते पहिले आम्ही द्राक्षे जादा पिकवत होतो. मग द्राक्षामध्ये काय झालं, दोन हजार एकोणीस वीस पासून द्राक्षावर जास्तीत जास्त संकटे लागली. असा माल तयार झाला म्हटलं की ऊन, वारा, पाऊस आणि लॉकडाऊन मध्ये भयंकर मोठं नुकसान द्राक्षाचं द्राक्ष शेतीचं झालं. त्यामुळे पर्याय म्हणून आम्ही हा डाळिंब निवडला आणि ड्रॅगन पण त्याला थोडं साथ दिली आहे. आणि ह्याचा खर्च जर म्हटलं तर एकरी दीड ते दोन लाख रुपये खर्च आलेला आहे मला दहा एकरासाठी, म्हणजे एक एकरासाठी. हो,
म्हणजे सरासरी खर्च तुमचा दीड ते दोन लाखांना पकडला, पंधरा ते वीस हजार रुपये तुमचा खर्च आलाय लागणीपासून ते आता हार्वेस्टिंग पर्यंत.
दोन लाख रुपये एक एकर. हो, पंधरा ते वीस लाख रुपये.
आणि याच्यामध्ये तुम्ही एवढं चांगलं पीक आणलंय, अं, कोणत्या कोणत्या फवारण्या घेतल्या किंवा काय अं, त्याला कोणाचं आपल्या बरोबर तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी गणेश दादा सुगंगथडे. याला सुरुवातीपासून आपण अं, म्हणजे वेळच्या वेळी सर सगळ्या फवारण्या अं, घेत असल्यामुळं इथपर्यंत पोहोचलोय आज आपण.
काय काय फवारण्या काय काय ह्याच्यामध्ये घेतल्या?
फवारण्या साध्या साध्या असं अं, क- कळीतल्या फवारण्या वेगळ्या, कीटकनाशक वगैरे, आणि नंतर स्कोर कवच वगैरे, अमिस्टार कुजव्यासाठी, नंतर ब्लू कॉपर वगैरे अशा बऱ्याच फवारण्या आहेत.
खताचं मॅनेजमेंट वगैरे कसं?
खताचं मॅनेजमेंट आपण प्रत्येक दहा दिवसाला आपला लिक्विड ड्रीप मधून डोस असतो आणि स्लरी प्रत्येक दहा दिवसाला अं, टाकून घेतो आपण. शेणखत वगैरे टाकलेलं आहे आणि वरखत वगैरे टाकून घेतलेलं आहे आपण ते सगळं.
आता मला सांगा, या भागामध्ये खरं तर अं, कासेगाव हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे द्राक्ष शेतीसाठी. मग द्राक्षेला बगल देऊन तुम्ही अं, डाळिंबाकडे कसं वळला?
द्राक्षेला बगल देऊन म्हणजे काय व्हायला लागलं, दोन दोन हजार अठरा वीस पासून कोरोना पासून द्राक्षाचा खूप त्रास व्हायला लागला, म्हणजे अं, पावसाचा वगैरे त्रास व्हायला लागला, त्यामुळं पर्याय म्हणून आपण हे पीक निवडलं.
मग द्राक्षेचं पीक बरं आहे की डाळिंबाचं बरं आहे, काय वाटतं?
सध्या तर दोन्ही पण बरं आहे ती. हा, पण त्यातले त्यात डाळिंब जरा पीक बरं वाटतंय. हा, रिस्क नाही यात.
याला मजुरांची ही जास्त गरज पडते का? द्राक्षेला कसं आहे, मजुरांची जास्त गरज असते, तसं डाळिंबाला मजुरांची गरज पडते का?
हा, मजूर जरा कमी लागते थोडीशी. हा.
आता माल किती निघेल याचा?
माल ह्यात चार हजार झाडं म्हणले तरी पंधरा ते वीस किलो झाड चालेल. एक सत्तर ते ऐंशी सत्तर ते ऐंशी टन माल अपेक्षित आहे यात.
सत्तर ते ऐंशी टन.
ऐंशी टन हा.
अं, बर, रेट काय मिळेल याचा?
रेट आता आपली श- शंभर ते एकशे वीसच्या अपेक्षाच आहे.
हम्म.
हा, बघू आता पुढं काय आहे.
माल किती टन निघेल सगळा?
एक ऐंशी टनापर्यंत तर जाईल.
ऐंशी टन.
ऐंशी टनापर्यंत.
म्हणजे सरासरी उत्पन्न जर यांच्या हिशोबानं पकडलं तर ऐंशी
ही दहा एकर, दहा एकर ऐंशी टनाच्या आसपास. पहिलं वर्ष आहे ना आपलं. हम्म.
म्हणजे उत्पन्न सरासरी किती निघेल अंदाजे?
एक सत्तर ते ऐंशी, ऐंशी ते नव्वद लाखापर्यंत निघायची अपेक्षा आहे. हा.
तर सत्तर ते ऐंशी लाख रुपये उत्पन्न या डाळिंब पिकामधून गंथडे परिवार घेणार आहे. यामध्ये तुमच्या शिक्षणाचा काय फायदा झाला का? म्हणजे काय आहे, पूर्वी जी शेती होती ती अं, डुबुक शेती होती, आता आली ती पूर्णपणे ठिबक शेती आली. याच्यामध्ये तुमच्या अं, शिक्षण काय झालंय आणि त्या शिक्षणाचा काय फायदा झाला?
अं, माझं इंजिनिअरिंग झालंय. हा, त्या शिक्षणाचा चांगला फायदा होतोय, कारण आपल्याला वेळच्या वेळी औषधं मारणं, निसर्गाचं, पावसाचं वगैरे सगळं आपल्याला ते बघूनच पुढचं नियोजन घेता येते ना, हाच फायदा. हा.
याच्यामध्ये घरातले, कुटुंबातले तुमचे किती जण असतात शेती?
फॅमिली आमची अठरा ते एकोणीस जणांची, पण सध्या अं, दहा बारा जण आम्ही शेतीतच असतो.
इंजिनिअरिंग करत असणारे विद्यार्थी किंवा इंजिनिअरिंग झालेले पूर्ण इंजिनियर झाले ते पुणे, मुंबई मोठमोठ्या सिटीमध्ये असतात.
हम्म.
तुम्ही तर गवतामध्ये कसं काय किंवा चिखलामध्ये कसं तुम्हाला आवड कशी निर्माण झाली?
अं, म्हणजे शेतीची आवड मला पहिल्यापासूनच आहे, त्यामुळं इकडं यात यायचं पहिलं ते मार्गच निवडला पहिल्यापासूनच.
म्हणजे इंजिनिअरिंगला बगल देऊन त्यांनी शेती या अं, स- व्यवसायातून कोट्याधीश होण्याचं स्वप्न बघितलं आणि ते सत्यात उतरवण्याचं काम आज होताना दिसत आहे. आज एवढं मोठं तुम्ही मॅनेजमेंट करत असताना या सगळ्याला मार्गदर्शन तुम्हाला काय लाभलं का स्वतःचं सगळं नियोजन आहे?
मार्गदर्शन हे आम्हाला वेळोवेळी बाहेरची आमची मित्रमंडळी आणि गावरवाडी म्हणून सांगोल तालुक्यामध्ये गावरवाडी आहे, तर कलाप्पा गडदे म्हणून आमचा म्हणजे फॅमिली सदस्य आहेत, तर त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आम्हाला मिळतं आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार पूर्ण आमचं चाललेलं आहे. अधिक आमचे खर्डीचे मावस भाऊ मोहन रोंगे, अं, धोंडवडीचे पाहुणे भारत देठे यांचं वेळोवेळी मार्गदर्शन राहतं. आम्ही ग्रुपमध्ये शेती करतो. आज एक जणांना औषध मारलं, तेच औषध प्रत्येक प्लॉटला मारलं जातं. असा आमचा एक ग्रुप आहे शेतीचा, अं, त्या ग्रुपनुसार आम्ही चालतो.
तर ग्रुप शेतीचा काय फायदा होतोय हे आपण अ, खर्डीचे एक प्रगतशील बागायतदार आहेत मोहन पाटील, त्यांची ही शेती आता बोलताना त्यांनी सांगितलं अतिशय चांगल्या प्रकारे त्यांची शेती असते. नमस्कार, आपलं PPR news मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
नाव सांगा.
मो मोहन श्रीधर रोंगे, खर्डी. आम्ही आप्पा अं, भारत देठे हे असे ग्रुप असे शेती गौरवाडीची बागा बघून इथले आमचे बी एकमेकाचे काय म- प्रश्न असेल ते अं, एकमेकाकडे बागा बघून आम्ही सॉल्व्ह करतो.
त्यांना कसं मार्गदर्शन केलं तुम्ही काय?
काय डाळिंबाची जी काय समस्या आहे ही औषध मारल्यानंतर डोस.
कारण आता काय आहे विषय, डाळिंबाला एवढं आव्हान आहे, प- शेती म्हणलं की आव्हानाशिवाय शेती नाही. मग हे तुम्ही शक्य कसं केलं, प्रयोग कसे केले, वेगवेगळे नवीन प्रयोग काय केले काय?
नवीन काय स्लरीवर जास्त नेट आहे, झाडावर अं, प्रगतीशक्ती जास्त आली पाहिजे, तर हीच अं, एकमेकाच्या समस्या आमच्या एकमेका बागेत जाऊन येणं बघणं, ते बी आमच्याकडे येते.
तुमच्याकडे कोणती कोणती पिकं आहेत?
अं, डाळिंब आहे, अं, पेरू आहे, अं, कारल्याचा एक प्लॉट आहे. डाळिंब ते टुष्करचे एक नवीन रोपं लावली ते आम्ही, आणि ही दोन्ही संघच आम्ही लागणी केली.
तुमची किती आहेत डाळिंब?
अं, सहा हजार बोर्ड आहेत.
सहा हजार.
हम्म.
ऊस शेती तुम्ही अगोदर करत होता, मग ऊस शेती आता करताय का ऊस शेतीचा बगल देऊन दुसरी पिकं घेताय?
नाही, ऊस शेती काय थोडी प्या आहे थोडी, जसं पाणी लागतं तिथं चार पाच एकर, बाकीचा अं, फळबागा समजा बऱ्यापैकी कारलं, डाळिंब, मिरची हे सोडून आता डाळिंबावर जास्त कल केला.
आज गंतडी परिवाराचं नियोजन आणि त्यांचं उत्पन्न आणि त्यांनी तुमचं मार्गदर्शन झालंय असं सांगितलं, तर तुम्हाला काय वाटतंय, काय प्रतिक्रिया तुमची?
हे तसं तर अं, सीधा दादा आमचं थोरलं भाऊ म्हणजे मावस भाऊच आहेत, त्याने पहिल्यापासूनच अं, द्राक्षी लावताना मला बी सुरुवातीला लावायला लावली होती त्याने एक पंधरा वीस वर्षाखाली. परत द्राक्षी बघत बघत आम्ही परत अं, डाळिंबा करू वळलो जास्त. आम्हाला द्राक्षी लावायचं जे मार्गदर्शन केलं ते दादानेच केलं पहिल्यांदा.
आज एक कोटी रुपये उत्पन्न आज तुमच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून त्यांना होत आहे, याचं तुम्हाला मनाला काय वाटतंय नेमकं?
मनाला भरपूर आनंद मिळतोय. आज एक कोटी रुपयाचं अं, डाळिंबातनं सारख्या जर उत्पन्न एका एका टायमाला एक महिन्याच्या कालावधीत जर एका टायमाला असं उत्पन्न दुसरं देणार झाड नाहीच ना, काय वन टाइम माल जाणार.
शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही आता जो हा व्हिडिओ बघणार आहेत, तिथपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल ज्या शेतकऱ्यांपर्यंत, त्यांना काय तुम्ही मार्गदर्शन काय कराल?
त्यांनी डाळिंब अशी ग्रुप शेती करावं, बाहेरच्या बागा फिरून बघितल्याशिवाय आपण जे काय करायचं आहे ते आपल्याला समजत नाही. जे आपल्याच रानात आपण जी झाडापाशी थांबतो बागत, ते जी बाहेरची काय नवीन नवीन कोण काय करतंय, गौ गौरवाडीला आम्ही जातो सारखं,
हम्म.
म्हणजे जे आपण अनुभव घेतलाच पाहिजे ना. जे आपणच नुसते आपली शेती जर बघत बसलो तर त्या त्या बदल काय करता येत नाही ना.
आपण आता ही सर्व माहिती एवढी दिली, आज मॅनेजमेंटचं एवढं मोठं नियोजन तुम्ही केलं, तुम्हाला मार्गदर्शन लाभलं, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, परंतु शेतकऱ्याचा सगळ्यात मोठा शेती व्यवसायामधील तसेच डाळिंब पिकामधला सगळ्यात मोठा शत्रू असेल तर तो तेल्या आणि मररोग, याच्यावरती तुम्ही कसं काम केलं?
बरोबर.
तेल्यासाठी आपण अ, सुरुवातीला झिरो झिरो पन्नास वगैरे खतं दिली आणि नंतर अ, बोर्डोचे एक दोन स्प्रे घेतलं आणि बॅक्ट्रॉनॉलचं एक दोन स्प्रे घेतलं, त्याच्यावर आपल्याला बऱ्यापैकी तेल्या कंट्रोल झाला. आणि मर रोगसाठी आपण खोडं धुणे, अ, खोडं ड्रेंचिंग करणे हे चालू असते आपल्यासारखं एक प्रत्येक महिन्याला.
रोप निरोगी होते.
आणि रोपं पण आपली चांगली निरोगी रोप होती, त्यामुळे काय अडचण जास्त नाही आली आपल्याला. हं.
म्हणजे तुमच्या बागेचं एक वैशिष्ट्य आता आपण बघत होतो मगापासून, कुठेही आम्हाला तेलकट किंवा मररोग कुठेही दिसलेला नाही.
हं.
अतिशय योग्य आणि करेक्ट मार्गदर्शन तुम्हाला लाभलेलं आहे. तुमचं नियोजन चांगलं आहे, याच्या मागे तुमचं रोपं जी निवडली ते महत्वाचं आहे.
हां, त्याचा सगळ्यात मोठा फायदा आपल्याला झाला.
हम्म.
हं.
तुमच्या शेजारी बसलेले कोण आहेत?
ते वडील आहेत माझे, दादा सुगम.
वडील. किती जण आहेत भाऊ भाऊ?
तिघ जण आहेत. हां,
फॅमिली?
ते एकत्रित एकत्रित फॅमिली सगळी आपली. ते हे तिघ जण आणि आम्ही सहा जण मुलं, एकत्रित फॅमिली.
आता आपण मोहन पाटील यांचं त्यांना मार्गदर्शन लाभलं, त्यांच्याकडून आपण माहिती घेतली. त्यांचे दुसरे ग्रुप शेतीतील शेतकरी व त्यांचे पाहुणेच आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. त्यांचं गाव आहे धोंडेवाडी. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, मी भारत देठे बोलतोय. कधी कधी आम्ही एकामेकाच्या शेतीत येतो, मार्गदर्शन करतो एकामेकाला,
बरोबर.
ग्रुप शेती करतो, एकामेकाला फिरायला जातो.
तुमची किती आहेत डाळिंब?
दोन हजार झाड आहे.
तुमची कशी आहे काय?
पंधरा वर्षे डाळिंब असते आपल्याकडे. डाळिंबाची रोप असते,
हे तुम्ही रोपं पण देताय?
रोप विकतो पंधरा वर्ष एकामेकाला.
तुमचं उत्पन्न आहे, तुमचं उत्पन्न हे कसं आहे?
हा, दोन एका झाडाला दोन कॅरेट माल काढतो आपण, दीड ते दोन कॅरेट.
दहा एकराचा प्लॉट आहे. आपण आता ती पलीकडली साईड पाहिली, ज्यावेळेस या बाजूला आलो अतिशय मोठा प्लॉट आहे. फिरून जर पूर्ण प्लॉट बघायचा म्हणलं तर कंप्लीट एक तास जातोय. आता ऊन भयंकर ऊन आहे आता चालूला, तर उन्हाळ्यामध्ये ऊन एवढं होतं, त्यानंतर पावसाळ्यात सुरुवात सुद्धा ऊन भरपूर होतं. ऊन लागू नये फळाला म्हणून काय तुम्ही केलं मॅनेजमेंट?
ह्यासाठी आपण ते नेट वापरलं होतं, पूर्ण दहा एकरावर पूर्ण असं झाकलं होतं नेट.
त्याला खर्च किती आला काय?
तिला साडेपाच लाख रुपये टोटल गेले बांधणीसहित.
हम्म.
साडेपाच लाख रुपये नेटसाठी गेले. पूर्ण प्लॉट झाकला होता असा. आत्ता पाऊस पडल्यानंतर अं, दोन दिवसांनी काढलाय नेट.
बरं, आता ते अं, जे तुम्ही मगाशी सांगितलं दीड ते दोन लाख रुपये खर्च येतो एकरी, तो नेट सहित येणार की
हो, नेट सहित नाही, नेट नेट एक्स्ट्रा आहे.
नेट?
हो हो, दीड ते दोन लाख रुपये नुसत्या अं, ह्यासाठी झाले, नेटचं वेगळे पैसे एक्स्ट्रा.
त्याचा वापर आता पुढच्या वर्षी होणार का आपल्याला?
हो हो, होणार होणार. ते ते नेट आपल्याला पुढच्या वर्षी वापरता येणार.
पावसाळ्यात सगळ्यात मोठा अं, त्रास होतो तो अं, तणाचा, म्हणजे गवत. त्याच्यावरती काय करता, नियोजन कसं असतंय?
तणासाठी आम्ही काय करतो, लेबर लावून तण काढून घेतो. जर अ, जर वाटलं आपल्याला तर अ, ते हे जी मशीन वापरतो आपले कटर मशीन.
चालू कटर
पण आता माल तयार असल्यामुळे कटर मशीन आम्ही वापरत नाही असं.
अं, मालाची साईज सुरुवातीपासून आतापर्यंत अं, ही कशा पद्धतीने स्टेप कशा कशा स्टेप वाढत गेल्या?
पहिल्यांदा आपण काय केलं, शंभर ग्रॅमचं फळ झालं त्यावेळेस नेट झाकून घेतली होती.
हा हा
नेटचा चांगला फायदा झाला आणि तिथून पुढे आपण काय लिक्विड वगैरे चालू केली साईजसाठी, फुगवणीसाठी.
याच्यामध्ये अशी काय ठराविक फळं धरली किंवा असं काय केलं का?
अं, हो, ठराविक अं, दोन दोन वेळा आपण थिनिंग केलं ह्यातनं.
थिनिंग.
थिनिंग करून ठराविकच फळं ठेवली.
आता थिनिंग करून सुद्धा अं, तिकडे दाखवा कशा प्रकारे माल आहे बघा. अं, पानं कमी आणि फळ जास्त, म्हणजे आपण असं काही एखादं झाड असं दाखवत नाही. कोणत्याही झाडाला जर पाहिलं तर समान फळं आहेत आणि ते खरं तर झाड हे पहिल्या वर्षीच आहे, परंतु पहिल्या वर्षीच्या झाडाला एवढा जबरदस्त लोड आहे. अं, सरासरी तुम्ही लागण केल्यापासून आता किती दिवस झाले त्याला? म्हणजे लागणीचा तारीख आणि आजची हार्वेस्टिंगची तारीख किती?
लागण लागण केल्यापासून अठरा ते वीस महिने झाले ह्याला. हम्म. माल तोडणीपर्यंत म्हणजे अठरा ते वीस महिने होत्यात आपले.
म्हणजे अठरा ते वीस महिन्याची बाग आहे. सुरुवातीपासून आजपर्यंत पंधरा ते वीस लाख रुपये खर्च आलाय आणि एक कोटी रुपयेपर्यंतचं उत्पन्न ऐंशी ते नव्वद लाख रुपये. आता यांचा दर शंभर ते एकशे वीस रुपये, थोडाफार कमी जास्त होऊ शकतो. तर अ, अतिशय चांगल्या पद्धतीने प्रगतशील शेतकरी या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. अ, जर आपला माल द्यायचा ठरला आता ह्या एक चार आठ दिवसात तुम्ही द्यायचा म्हणताय किंवा पंधरा दिवसामध्ये, तर अ, काय तुमच्याशी व्यापाऱ्यांनी कसा संपर्क साधला पाहिजे काय?
नंबर सांगा.
आत्ता ह्या माझा नंबर आहे, गणेशचा नंबर आहे, या नंबरवर संपर्क साधा.
बरं,
माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस पंच्याण्णव सत्याहत्तर त्र्याहत्तर आणि गणेशचा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव एकोणनव्वद त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस या नंबरवर संपर्क साधावा.
शहाण्णव.
हा.
तर अ, ज- जिथपर्यंत हा व्हिडिओ पोचतोय, जे अ, माल खरेदी करतात, डाळिंब असेल, त्यानंतर ड्रॅगन असेल, यांच्याकडे ड्रॅगन सुद्धा आहे. तर अ, त्या शेतकऱ्यांचा माल, या शेतकऱ्यांचा माल घेण्यासाठी व्यापाऱ्यांनी त्यांनी आता जो नंबर दिला त्या नंबरशी संपर्क कर केला पाहिजे आहे. त्यांनाही क्वालिटीचा माल, आधी एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे, तो माल त्यांना मिळेल. आणि आपण अ, हा व्हिडिओ बनवण्यामागला एकच हेतू होता की आपला तळागाळातील जो शेतकरी आहे, जो कष्ट करतो बाराही महिने, ना पगार नाही, ना त्याला कोणतीही अ, सुविधा नाही, लाईट असती कधी नसती, उन्हाळ्यामध्ये पाऊस येतो, पावसाळ्यामध्ये ऊन पडतं, असे अनेक संकट, या निसर्गाचा लहरीपणा, या सगळ्या संकटावर मात करून हा शेतकरी काबाड कष्ट करतो आणि स्वतःच्या शेतामधून हे सोनं पिकवतो. तर अ, या सोन्याला, अ, शेतीतील या सोन्याला दुकानातील सोन्याचा भाव हा नक्की मिळणार आहे आणि गंतडे परिवाराचं भविष्य हे उज्ज्वल होणार आहे. या असेच आपल्या शेतकऱ्यांना चांगले सुगीचे दिवस यावेत. आपणही आपल्या भागामध्ये कुठं चांगल्या प्रकारे जर उत्कृष्ट क्वालिटीचा माल आणला, नक्की आमच्याशी संपर्क साधा. आपण आम्ही शेतकऱ्यांच्या प्रत्येक अ, शेती मा- मालाचा बाजारभाव मिळावा त्यांना किंवा त्यांच्या शेतीची यशोगाथा लोकांना समजावी यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो. आपण अ, गंतडे परिवाराची आपण चर्चा केली. P P R news Sachin जाधवसह मी संतोष कांबळे, पंढरपूर.